आज मी बटाटा आणि वाटाणा मिक्स भाजी करणार आहे. तर त्याच्यासाठी कढई गॅसवर मांडली मी. कढईमध्ये तेल टाकू, तेल थोडंसं तापून देऊ फुल गॅस करून. तर आता आपण एवढे जिरे टाकू तेलामध्ये. त्यानंतर लसणाची बारीक केलेली पेस्ट टाकू त्यात एक चमचा. तेलामध्ये थोडं परतून घेऊ. त्यानंतर एवढी मोहरी टाकू, तेलामध्ये मिक्स करून घेऊ. तर लसूण तेलामध्ये परतला. आता आपण तेलामध्ये एक चमचा मसाला टाकू, गरम मसाला, आणि त्यानंतर एक चमचा लाल तिखट टाकू. तर आपण ह्या बटाट्याच्या बारीक केलेल्या फोडी टाकू. त्यानंतर वाटाणे टाकू, ते फ्राय करून घेऊ तेलामध्ये. तेलामध्ये फ्राय करून घेतले मी. अजून थोडं घेऊ, परतून घेऊ चांगलं. थोडासा आपण कांदा लसूण मसाला टाकू त्यात, तो मिक्स करून घेऊ सगळीकडे. तर मी तेलामध्ये फ्राय करून घेतले सगळं. आता आपण एक ग्लास पाणी टाकू त्यात. तर आता आपण थोडीशी हळद टाकू आणि चवीपुरतं मीठ टाकू, ते मिक्स करून घेऊ. आता आपण हा एवढा शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट घालू त्यात, तो मिक्स करून घेऊ सगळीकडे. आपण थोडीशी कोथिंबीर टाकू वरून आणि पाच मिनटं शिजून देऊ. थोडंसं शिजले, आता आपण त्याला चमचा देऊ सगळीकडून, अजून थोडा वेळ शिजून देऊ. तर भाजी शिजली, आता आपण परत एकदा चमचा देऊ तिला. आता परत आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. तर बटाटा आणि मटर मिक्स रेसिपी तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.